नमस्कार मंडळी, तर मी आहे फौजी मनीषा. तर चला आपण सुरुवात करू आज वैष्णो माता यात्रेचे. तर चला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं माहिती सांगणार आहे की आमची यात्रा कशी झाली आणि आपण या यात्रेला जाण्यासाठी म्हणजे वैष्णो मातेला जाण्यासाठी कुठून जाऊ शकतो किंवा कोणती ट्रेन असते, किती खर्च लागतो आणि कोणत्या सुविधा आणि कोणत्या असुविधा. तर चला सुरुवात करू. महाराष्ट्रामधून जाण्यासाठी दोन ट्रेन असतात. एक असते पुण्यावरून जम्मू तवी, ती फक्त जम्मूपर्यंत जाते आणि दुसरी ट्रेन असते मुंबईवरून, ती म्हणजे स्वराज एक्सप्रेस, ती डायरेक्ट वैष्णो माता कटरा रेल्वे स्टेशनपर्यंत जाते. तर आम्ही जाताना आम्ही पठाणकोटवरूनच गेलो होतो, कारण आम्ही माधवपूरमध्ये ड्युटीला असल्यामुळं आम्ही पठाणकोटवरून गेलो. तर चला आम्ही ट्रेनमध्ये बसल्याच्या नंतर आम्ही मालवा एक्सप्रेसने गेलो. फायनली आम्ही पोहोचलो संध्याकाळी 7:30 वाजता कटरा वैष्णो माताला. तर तिथं गेल्याच्या नंतर ना आपले जे सिम असतात ते बंद पडतात, म्हणजे जसे प्रीपेड सिम आपले तिथं चालत नाही, पोस्टपेड असेल तर चालेल आणि ते जर नसेल तर मग आपल्याला तिथे सिम कार्ड घ्यावं लागतात. तर सिम कार्ड घेण्यासाठी आपल्याला पाहिजे आधार कार्ड नंबर, म्हणजेच आपला आधार कार्ड आणि 400 रुपयापर्यंत तुम्हाला सिम कार्ड भेटून जातं. आता इथं आम्ही गेल्याच्या नंतर ना आमचं ते सिम कार्ड प्रीपेड होतं, पोस्टपेड नव्हतं, त्यामुळं आम्हाला सिम कार्ड घ्यावं लागलं. फायनली तिथे जाऊन आम्ही सिम कार्ड वगैरे घेतलं.
तिथं गेल्याच्या नंतर ना तुम्हालाही
सिम कार्ड घ्यावाच लागणार, असा 400 रुपयाचा इझिली भेटून जातो. सिम कार्ड घेतल्याच्या नंतर ना आम्हाला जायचं होतं हॉटेलवर, म्हणजे रूमवर, जिथे आपण रूम करणार होतो. तर आम्ही जाणार होतो जोगा आश्रम साईडला. तर तिथं जाण्यासाठी ऑटोवाल्याने आमच्याकडून 210 रुपये घेतले आणि आम्हाला सोडलं जोगा आश्रमला. तर तिथं आमचा BSF कॅम्पही होता, त्यामुळं अगोदरच कॉल झाला होता आमचा सरांसोबत, तर त्यांनी थोडी आम्हाला आयडिया दिली होती. आम्ही पोचलो त्या हॉटेलला. तर हॉटेलची प्राईज ही आपल्याला 400 रुपयापासून तर आपल्याला जेवढ्या हजारापर्यंत पाहिजे तेवढ्या हजारापर्यंत भेटते. तर फायनली आम्ही रूम वगैरे घेतली. नंतर झाली जेवणाची तयारी. जेवायला पण भरपूर हॉटेल भेटतात तिथं आणि क्वालिटी क्वांटिटी पण खूप छान असते आणि कंटिन्यू कस्टमर असतात, त्याच्यामुळे जेवणही एकदम ताजं म्हणजे फ्रेश जेवण असतं, त्याच्यामुळे जेवणाचाही काही इश्यू नाही. मस्त आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. तुम्ही तिथं रूम वगैरे केल्याच्यानंतर मस्त असं जेवण करून घेऊ शकता.
जेवण वगैरे
करून झाल्याच्या नंतर ना आपल्याला रात्रभर रेस्ट करून सकाळी निघायचं होतं 7-7:30 वाजता यात्रा करायला, कारण रात्रीचं छोटं बाळ असल्यामुळं आपण रात्रीची यात्रा सुरू केली नव्हती. तर फायनली 7 वाजता आपण रूम सोडली होती. रूममध्ये सगळं लाईट वगैरे ऑफ करून आपण निघालो होतो रूमच्या बाहेर. तर आम्ही अगोदर जाणार होतो BSF कॅम्पमध्ये. तिथं आम्हाला आमचा RF card भेटणार होतं, म्हणजे ID card. आणि तुम्हा सर्वांना जो फोर्सवाला नसेल म्हणजे आर्मी वगैरेवाला नसेल त्यांनी जसे स्टेशनवर उतरतो बाहेर पडतात तिथून आपलं ID card बनवून घ्यायचं. तर आमच्यासाठी तर होतं म्हणजे सुविधा होती, तर आम्ही मस्त गेलो, आमच्या RF card वगैरे बनवले. तर कार्ड वगैरे बनवून झाल्याच्या नंतर ना आपली सुरुवात रूमच्या दारापासूनच झाली होती. तर आम्ही गेली सुरुवात चालायला. तर आपल्यासोबत जय भांगरे म्हणजे आपलं छोटं बाळ होतं. तर अगोदर आपल्याला त्याची सुविधा करायची होती, कारण 12 किलोमीटर प्रवास करायचा आहे आणि आपण त्याला घेऊन तर प्रवास करू शकत नाही. मग काय, त्याच्यासाठी या छोट्या छोट्या सायकल तिथे भेटतात. तर अगोदर आम्ही जय भांगरेच्या सायकलीचं नियोजन केलं. तर बाबांनी सगळी चर्चा वगैरे केल्याच्यानंतर फायनली आम्ही ही सायकल ठरवली. तर ही सायकल होती 550 रुपये वन साईड, म्हणजे फक्त जायचे 550 रुपये, प्लस जो व्यक्ती ती चालवायला राहीन तर त्याच्यासाठी आपण जेवण नाश्ता वगैरे पण द्यायचा असतो. आणि जर फक्त ती सायकलच घ्यायची असली आपल्याला तर 500 रुपये रेंट असणार, रेंटवर घ्यायची असेल तर. पण ती धक्का देत आपणच चालवायची असते, तर ते आपल्यावर डिपेंड आहे, आपण चालवायची की एखादा व्यक्ती त्यांचा आपण सोबत घ्यायचा. तर आम्ही तर त्यांचा व्यक्ती घेतला होता, तर तुमची मर्जी तुम्हाला कसं करायचं आहे. चालायला सुरुवात केल्याच्यानंतर पहिल्यांदा बाबांनी ही काठी विकत घेतली 20 रुपयाची. 20 रुपयाची काठी विकत घेतल्याच्यानंतर जेव्हा आपण रिटर्न येऊ आणि ती रिटर्न त्याला देऊ, तो 10 रुपये आपल्याला रिटर्न देतो, म्हणजे ती काठी आपल्याला 10 रुपयाला पडते.
तर चला आपण आलो होतो मेन गेटजवळ, म्हणजे जिथून मेन सुरुवात होती यात्रेच्या. तर इथं आल्याच्या नंतर पहिल्यांदा चेकपोस्ट आहे, म्हणजे आपली चेकिंग होते बॅग वगैरे सगळी. तर तसंच जोपर्यंत आपला प्रवास 12 किलोमीटरचा आहे तोपर्यंत 3-4 वेळा तर आपली चेकिंग होतेच होते. तर या साईडला आपल्या लेडीज होत्या आणि त्या साईडला जेंट्स होते. मग काय मी आणि जय भांगरे आम्ही दोघंजण ह्या साईडने गेलो आणि जयचा मामा आणि बाबा त्या साईडने आले. तर आमची चेकिंग वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही बाहेर जाऊन थांबलो, बाबांची वाट पाहत होतो. चला फायनली बाबाही आले. आता इथून पुढं मेन आपण सुरुवात करणार आहोत. तर चला तुम्हाला सांगतो इथून पुढचा आमचा प्रवास किती हार्ड झाला किंवा किती चांगला झाला. तर जय माता दी म्हणून आपण आपला प्रवास सुरू करूयात.
तर प्रवासाला सुरू करताच आपल्याला समोर दिसली एकदम घोड्यांची लाईन. म्हणजे घोड्यांची लाईन अशासाठी होती की जो कोणी चालू शकत नाही किंवा वयस्कर व्यक्ती असतात त्याच्यासाठी घोडे असतात. तर हे घोडे घेतात वन साईड 1250 रुपये. चला घोड्याच्या नंतर दुसरा ऑप्शन आहे पालखी. तर ही पालखी वजनानुसार असते, 70 किलोच्या प्लस आणि 70 किलोच्या मायनस. तर घोड्यांसाठी 1250 रुपये असते, तर ह्या पालखीसाठी असते 3500 रुपये, कारण पालखीला 4 व्यक्ती घेऊन चालतात. तर आम्ही सगळंच कॅन्सल केलं होतं, कारण आमची इच्छा होती की पहिल्यांदा आम्ही दर्शनाला म्हणजे यात्रेला चाललो आहे तर आम्ही पायी यात्रा करणार. मग काय निघालो आम्ही पायी यात्रा करत. तर मध्येच असे ढोल वगैरे वाजत असतात. तर जो कोणी 2 दिवसाचा प्रवास करतो तसं आम्हाला एका दिवसातच जाऊन दिवसातच रिटर्नही यायचं होतं, त्यामुळं आम्ही आमचा प्रवास कंटिन्यू केला. आणि जे काही बाकी भाविक आहे त्यांचा काही नियोजन असतं 2 दिवसाचं, तर ते 2 दिवस थांबतात, त्यामुळे ते एकदम रिलॅक्समध्ये नाचत वगैरे आपले प्रवास करतात. तर प्रवास करत असताना आपण चढत असताना हे मध्ये आपल्याला छोट्या बालिका दिसतात. तर हा त्यांच्या आईबापांचा बिचाऱ्यांचा बिझनेसच आहे म्हणायचा. तर चला चालत चालत आम्ही 3-4 किलोमीटर चालल्याच्या नंतर आम्हाला कळलं की बापरे ही यात्रा एवढी अवघड का असते. आणि सकाळी आम्ही नाश्ता नव्हतो करून आलो, त्याच्यामुळं आम्ही नाश्त्यासाठी हे फ्रूट्स घेतले. बाकीही गोष्टी होत्या पण म्हटलं बाकी काही नको खायला, थोडं फ्रेश वगैरे असं खायला पाहिजे, कारण आपल्याला चढायचं होतं. मग काय मस्त फ्रूटच्या प्लेट वगैरे घेतल्या आणि ह्याचाच आम्ही नाश्ता केला. तर त्या आपल्याला खाण्यासाठी तिथं खूप साऱ्या वस्तू भेटतात, चॉकलेटपासून तुम्हाला पिझ्झा, बर्गर सगळ्या गोष्टी भेटतात, पण आम्ही फक्त फ्रूट्स घेतले. चला दुसरा चेकपोस्ट आला आपला. मी तर बोलले होते ना पहिल्यांदाच की 2-3 वेळा तर आपली चेकिंगच होते. आणि जितका आपण वरवर जात जाऊ ना तेवढाच आपल्याला डोंगर आणखीन उंच उंच आणि रस्ताही उंच दिसत जातो. आणि जेवढं खाली पाहू ना आपण तेवढं आपल्याला खाली दरी दिसत चालते, म्हणजे आपल्यालाच कळत नाही आपण किती उंच चाललोय.
आणि कधी हा रस्ता संपत, पण रस्ता काही संपत नाही.
आणि आपण जेव्हा प्रवास करत असतो ना तेव्हाच आपल्याला हा शिड्यांचा शॉर्टकट भेटतो, म्हणजे ज्या पायऱ्या असतात. आणि चुकूनही पायऱ्या घ्यायच्या नाही बरं. आपण काय करतो, शॉर्टकट मार्गासाठी या पायऱ्या घेतो, पण आपण जेव्हा पायऱ्या चढतो ना आपले पाय एकदम ब्लॉक होऊन जातात, म्हणजे एकदम मांड्या वगैरे पाय भरून येतात. त्याच्यामुळं हा शॉर्टकटचा उपयोग करायचा नाही. आम्ही जी चूक केली ती तुम्ही चूक करायची नाही. तर काय मस्त आम्ही जेवढा थकलो तर खूप होतो, पण जसाही कॅमेरा किंवा मोबाईल समोर येईल आम्ही एकदम स्माइली फेस करायचो, ताकी कोणाला पता ना चले की आम्ही किती थकलेलो आहोत. तर चला समोर चालत असताना आपल्याला ठिकठिकाणी लंगरही भेटतात, जवळपास 2-3 ठिकाणी, पण ते टायमिंग असतो लंगरचा. तर आम्ही लंगरच्या वगैरे नादी लागलो नाही, आम्ही सरळ प्रवास करत राहिलो, कारण आपल्याला लवकर पाठीमागे यायचं होतं. मग काय समोर गेल्याच्या नंतर ना अजून एक सुविधा आहे, ती म्हणजे इलेक्ट्रिक गाडी. तर 6 किलोमीटर चालून गेल्याच्या नंतर ना तुम्हाला इलेक्ट्रिक गाडीची सुविधा आहे. तर त्यासाठी तुम्ही ऑनलाईन बुकिंगही करू शकता, नाही तर ऑन the spot तुम्ही जाऊन तिथं बुकिंग करू शकता. तर 6 किलोमीटरसाठी तुम्हाला ती गाडी भेटते. पण गाडीही आपल्याला घ्यायची नव्हती, कारण आपल्याला प्रवास करायचा होता पायी पायी. तर जेव्हा आपण वरती चढत जातो तेव्हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाण्याची सुविधा आहे, वॉशरूम म्हणजे बाथरूमची सुविधा आहे, तर प्रत्येक ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, पोलीस पण भेटतील. तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीची आपल्याला सुविधा भेटते. तर आम्ही चालत चालत वरती जात असताना एकदम पूर्णपणे थकलो होतो. 9-10 किलोमीटर आल्याच्या नंतर चालण्याची बिलकुलही इच्छा नव्हती, तरीही थोडंसं बसत वगैरे थोडासा एन्जॉय करत आम्ही असेच चालत गेलो. तर चालत असताना मध्येच ना आम्हाला ही एक रानकोंबडी दिसली. म्हणजे आम्ही रस्त्याच्या बरोबर आम्ही जंगलही पाहत चाललो होतो, तर आम्हाला इथं रानकोंबडी भेटली, मस्त रान. जसं आपण यात्रा करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला छोट्या मुलांसाठी सायकल भेटते, घोडा भेटतो किंवा आपल्याला पालखी भेटते, इलेक्ट्रिक गाडी भेटते. त्या प्रकारे इथे हेलिकॉप्टरची सुविधा आहे. जर कोणाला हेलिकॉप्टरची बुकिंग करायची असली तर ऑनलाईनही करू शकता आणि ऑन the spot तिथे जाऊनही तुम्ही बुकिंग करू शकता. पण गर्दी ऑन the spot खूप असते, त्यामुळे जास्त लोक आपले ऑनलाईन बुकिंग करतात. आणि आमच्यासाठी तर सगळ्यात पर्याय सोपा होता म्हणजे पैदल. कितीही पाय दुखले तरी आम्ही पाय पायच जाणार. जय भांगरे सायकलमध्ये बसून कंटाळले होते, त्याच्यामुळे ते बोलले की मलाही पाय पाय चालायचे. जय भांगरे आमचे खाली रस्त्याने पाय पाय चालले होते आणि जय भांगरेचे मित्रवरती ह्या पोलवर चालले होते. तर मस्त मज्जा करत करत आम्ही चालत गेलो. आमचा कसा प्रवास संपला म्हणजे 11 किलोमीटर किंवा 12 किलोमीटर हे आम्हाला कळलंच नाही. मध्येच जात असताना जंगलामध्ये परत एक आम्हाला एक हरिण दिसलं. मग ते नक्की जंगली हरिण होतं की जंगली शेळी होती हे कळलं नाही, पण आम्हाला ते काहीतरी होतं ते दिसलं. मग काय फायनली पूर्ण प्रवास करत येत असताना थकलो होतो. असं झालं होतं की केव्हा आम्हाला मंदिर दिसेल किंवा भवन दिसेल, पण भवन काय दिसायला तयार नव्हता. असंच कितीतरी वेळ पुन्हा चालत राहिल्याच्या नंतरनं फायनली देवी माताचं दर्शन झालं आणि भवन आम्हाला दुरूनच दिसलं.
पण दुरून दिसल्याच्या नंतर थोडासा जीवामध्ये जीव आला आणि आम्ही पुन्हा एकदम एनर्जीने चालायला सुरुवात केली. तर आमच्यासारखे जे नवीन यात्री असताना त्यांच्यासोबत असंच होणार, कारण रस्ताही संपत नाही आणि भवनही येत नाही आणि थकलेलं खूप सारं असतं. तर असंच आम्ही ना सकाळी 8 वाजता चालायला सुरुवात केली होती, तर आम्ही 1:30 वाजता पोहोचलो होतो भवनापर्यंत. तर जे बकेट लिस्ट म्हणतो ना आपण, म्हणजे बकेट लिस्ट, तर फायनली त्याच्यामधली एक विश आमची पूर्ण झालेली होती आणि आम्ही वैष्णो माताला गेलो होतो. तर तिथं गेल्याच्या नंतर ना आम्ही सायकल वगैरे साईडला ठेवली आणि पायी पुढचा प्रवास चालू केला, कारण तिथून पुढं सायकल वगैरे अलाव नसते. तर जय तर आपला झोपलेला होता. तर चालल्याच्या नंतर ना तिथं गेट नंबर 3 आणि गेट नंबर 5 असतात. तर 3 नंबर गेट हा सिव्हिलसाठी असतो आणि 5 नंबर गेट हा फोर्सवाल्यांसाठी असतो, म्हणजे थोडासा शॉर्टकट असतो, म्हणजे फोर्सवाल्यांसाठी थोडीफार सुविधा असते. मग काय तिथं गेल्याच नंतर सगळ्या सिव्हिल लोकांचं हे वेगळं असतं, लॉकर वेगळं असतं आणि फोर्सवाल्यांचं लॉकर वेगळं असतं. तर आर्मी रिसेप्शनला जाऊन आम्ही आमच्या लॉकर रूममध्ये मोबाईल, चार्जर किंवा बॅग, घड्याळ सगळ्या प्रॉपर वस्तू तिथे ठेवायच्या असतात. फक्त पैसे आणि I card आपल्यासोबत असतं. सगळ्या वस्तू तिथे ठेवल्याच्या नंतर आम्ही दर्शनाला गेलो आणि एकदम छान असं दर्शन झालं, गर्दी नव्हती, एकदम आनंदित होऊन आम्ही बाहेर आलेलो होतो, कारण आमची एक विश पूर्ण झालेली होती. मस्त काय बाहेर आल्याच्या नंतर खूप सारा दमलेलो होतो आणि फक्त नाश्त्यावर होतो. मग काय गेलो जेवण करायला. तर तिथे गेल्याच्या नंतर ना चपाती वगैरे काही खायचं नव्हतं आम्हाला, फक्त मग आम्ही राईस घेतला, तर राजमा चावल घेतला, कढी चावल घेतला आणि डोसा आणि सांबार घेतला. तर मस्त जेवण वगैरे केलं. जेवण करून बाहेर निघाल्याच्या नंतर ना आता पुन्हा आमची जय भांगरेची सायकल आलेली होती आणि सायकलवाला हा जो व्यक्ती होता ना खरंच खूप म्हणजे चांगला माणूस भेटला होता. तो फक्त पैशासाठी नाही तर एकदम माणुसकीच्या नात्याचाही तो माणूस होता. तर त्यांनी जयला एवढं व्यवस्थित सांभाळलं ना, जेव्हा आम्ही शॉर्टकट पायऱ्यांनी चालायचो ना तेव्हा तो जयला साईडने घेऊन यायचा, कारण त्याचा ID वगैरे आमच्याकडं होतं, त्याच्यामुळं असं काही टेन्शन नाही. तो व्यक्ती खूप चांगला होता. फायनली आपण उतरायला सुरुवात केलेली आहे आणि जेवढा त्रास आपल्याला चढताना झाला तेवढा उतरताना झाला नाही, कारण उतरताना एकदम मोठे मोठे पावलं टाकत उतारावर आम्ही भरभर उतरून आलो. तर जेव्हा आपल्याला रिटर्न जायचं होतं तर कटरा रेल्वे स्टेशनवरून आपल्याला उत्तर संपर्क क्रांती एक्सप्रेस ही आपल्याला कटरापासून दिल्लीपर्यंत एक्सप्रेस आहे, तर ही 8 वाजता असते, तर हिने आपण जाऊ शकतो. तर ग्राउंड फ्लोअरला आल्याच्या नंतर ना तिथं प्रतिमंदिर जे म्हणतो ना आपण, तर वरती आपण मोबाईल घेऊन जाऊ शकलो नाही, त्यामुळे आपण इथं आल्याच्या नंतर फोटो वगैरे काढले. तर त्याच ट्रेनने आम्हालाही जायचं होतं, जी 8 वाजता ट्रेन असते, कारण आम्हाला तिथून जायचं होतं जलंधरला, त्यानंतर आम्हाला अमृतसरला जायचं होतं. मग काय आम्ही पटापट बाहेर उतरून आलो. आल्याच्यानंतर ज्या काट्या वगैरे आम्ही घेऊन गेलो होतो त्या काठ्या आम्ही रिटर्न केल्या. त्यानंतर जे ID card, RF card असतात ते आपल्याला कंपल्सरी रिटर्न करावं लागतात, नाहीतर आपल्याला 500 रुपये दंड असतो. तर ह्याच्यानंतरनं हे ID वगैरे सगळं रिटर्न केल्याच्या नंतरनं आम्ही तिथून जेव्हा बाहेर पडलो, पाठीमागं जेव्हा फिरून पाहिलं तर डोंगर एवढा मोठा दिसत होता ना, पाहूनच एकदम भीती वाटत होती की एवढा मोठा डोंगर आम्ही चढून गेलो.
तर आम्हाला 3 जणांना वैष्णो माताची ट्रिप ही 20,000मध्ये गेले, कमी खर्चामध्ये. तर चला भेटू अशाच नेक्स्ट आणि छान व्हिडिओमध्ये.